नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्रो, आज आपण चर्चा करणार आहोत माननीय प्रकाश आंबेडकरांनी घेतलेल्या भूमिकेबद्दल. आपण पाहिलेलं आहे की याच्या अगोदर माननीय प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली होती लोकसभा निवडणुकीच्या अगोदर आणि त्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी 30 तारखेला आम्ही ठरवणार आहोत आमचे उमेदवार उभे करायचे की नाही असं सांगितलं होतं. त्या अगोदरच त्यांनी त्यांची भेट घेतली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी, भेटीच्या दुसऱ्या दिवशी जालन्यामध्ये एक पत्रकार परिषद घेऊन त्यांनी सांगितलं की मनोज जरांगे पाटील जे आहेत ते या ठिकाणी आमच्या बरोबर आहेत. परंतु नंतर लगेच मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की आम्ही कोणाबरोबरही नाहीत, आम्ही निर्णय घेतलेला नाही. आता ही जी भूमिका आहे ही भूमिका त्यावेळेसची आणि आज आता नुकतीच त्यांनी एक भूमिका घेतलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की OBC, SC आणि ST यांच्या आरक्षण बचावासाठी आम्ही रॅली काढणार आहोत किंवा आम्ही त्या ठिकाणी फिरणार आहोत. तर ही जी भूमिका आहे त्यावेळेसची आणि आत्ताची याच्यामध्ये आपल्याला तफावत पाहायला मिळते. तर थोडंसं याचं विश्लेषण आपण या ठिकाणी करणार आहोत. आता याच्यामध्ये याच्या अगोदर आपण पाहिलेलं आहे की बाळासाहेबांच्या ज्या भूमिका आहेत ह्या विसंगत राहिलेल्या आहेत. अनेक वेळा भाजपवरती ते कडाडून त्या ठिकाणी टीका करतात, परंतु निवडणुकीमध्ये नेमका भाजपच्याच उमेदवारांना फायदा होत असतो हे आपण पाहिलेलं आहे. आणि मग राष्ट्रवादी असो किंवा काँग्रेस असो किंवा इतर जे पक्ष असो त्यांचे जे उमेदवार आहेत ते त्या ठिकाणी पडत असतात. मग भाजपवरती टीका करायची आणि परत या ठिकाणी जो फायदा आहे तो इतर जे पक्ष आहेत किंवा विरोधातले जे पक्ष आहेत त्यांना न होता जे सत्तेमध्ये आहेत किंवा भाजप जे आहेत त्यांनाच फायदा होतो. तर ही जी भूमिका आहे थोडीशी विसंगत त्या ठिकाणी असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर याच्यामध्ये दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की नुकतीच त्यांनी 2-3 दिवसापूर्वी एका पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारला की मनोज जरांगे पाटील म्हणतात की येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही या ठिकाणी जे आहे ते उमेदवार उभे करण्याचा विचार करू असं त्यांनी सांगितलं. तर त्याच्यावरती बाळासाहेबांची प्रतिक्रिया अशी होती की खुशाल त्यांनी म्हणजे मनोज जरांगे पाटलांनी गोरगरीब उमेदवार उभे करावेत. आणि आज ते असं म्हणतात किंवा आपल्याला एकदम विसंगत अशा प्रकारची भूमिका पाहायला मिळते की मनोज जरांगे पाटलांचा जो त्यांनी सगळे सोयरे वगैरे हे जे वापरलेलं आहे किंवा हे जे प्रकरण आहे सगळे सोयऱ्यांचा तो जो शब्द आहे तर तो गोंधळ निर्माण करणार आहे अशी त्यांची भूमिका आपल्याला पाहायला मिळते. तर आपण थोडंसं या सगळ्या गोष्टींचं विवेचन केलं तर काही गोष्टी आपल्या अशा लक्षात येतात की बाळासाहेब आंबेडकर किंवा prakash ambedkar यांची जी राजकीय खेळी आहे ती नेहमीच त्या ठिकाणी आपल्याला फसताना दिसते. याच्यामध्ये लोकसभेला आपण पाहिलेलं आहे, त्यांना असं वाटलं होतं की आपण मनोज जरांगे पाटलांच्या सोबत राहिल्यामुळं किंवा त्यांच्याकडे गेल्यामुळं किंवा त्यांना आपल्याकडं वळवल्यामुळं मराठा समाजाचा आपल्याला फायदा होईल या निवडणुकीमध्ये, परंतु तसं झालं नाही. तर मराठा समाजानं जे आहे ते प्रकाश आंबेडकरांना कौल दिला नाही, म्हणजे त्यांना कुठलाही फायदा झाला नाही. म्हणून आता त्यांना असं वाटत आहे की आता आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये OBC जो समाज आहे किंवा OBC हा जो मतदार आहे त्यांचा फायदा आपल्याला होईल आणि त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. तर एकूणच त्यांच्या ह्या सगळ्या भूमिकांवरून अशाच प्रकारचा एक निष्कर्ष आपल्याला काढावा लागेल. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांच्या लक्षात आलं की मराठ्यांचा आपल्याला कुठलाही फायदा होणार नाही, मग फायदा झाला तरी SC, ST आणि OBCंचा होऊ शकतो, म्हणून आपण त्यांच्या बाजूने त्या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे. म्हणजे ही जी गोष्ट आहे ही आपण लक्षात घेतली पाहिजे की राजकारणासाठी अशा पद्धतीनं आता महाराष्ट्रामध्ये हे नेते किंवा प्रकाश आंबेडकरच नाही तर इतरही नेते त्या ठिकाणी अशा प्रकारच्या खेळी करताना आपल्याला पाहायला मिळतात. नुकतीच माननीय छगन भुजबळांनी पवार साहेबांची भेट घेतलेली आहे आणि त्यानंतर चर्चांना उधाण आलेलं आहे. परंतु आपण जर पाहिलं छगन भुजबळांची देखील भूमिका अशाच प्रकारची राहिलेली आहे. त्यांचा ज्या ठिकाणी फायदा असतो किंवा जिथं त्यांना फायदा होतो त्या प्रकारची ते भूमिका घेतात. त्यांच्या आता असं लक्षात आलं आहे की आपण मराठा समाजासाठी विलीन झालेलो आहोत आणि त्यामुळं याच्यावरती काहीतरी आपल्याला पांघरून घालणं गरजेचं आहे, नाहीतर येणाऱ्या विधानसभेमध्ये परत अजून आपल्याला दारुण पराभवाला सामोरं जावं लागेल. तर अशा पद्धतीने या नेत्यांची या ठिकाणी जे पळापळी सुरू आहे तेच याच्यातून लक्षात येतं. prakash ambedkaranchi bhumika देखील अशाच प्रकारची आज आपल्याला वाटायला लागते विसंगत. तुम्हाला एक उदाहरण किंवा एक प्रसंग सांगतो. मी ज्या ठिकाणी राहतो किंवा माझ्या गावामध्ये एक सभा झाली होती आणि ती सभा होती मनोज जरांगे पाटलांचं जे निर्णय होता 30 तारखेला ते उमेदवार उभे करायचे का नाही अशा प्रकारचा निर्णय देणार होते आणि त्यासाठी ती सभा ठेवण्यात आली होती आणि त्या सभेला मीही गेलो होतो किंवा मला त्यांनी बोलावलं होतं. आणि ती सभा संपल्यानंतर ज्यावेळेस मी गावातले जे प्रमुख लोक होते किंवा जे मुख्य लोक होते ज्यांच्या विचारांचा गावावरती प्रभाव असतो अशा लोकांशी मी चर्चा केली की आता बाळासाहेब जे आहेत ते म्हणतात की मनोज जरांगे म्हणजे त्यांचा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे, तर आपण बाळासाहेबांना देखील पाठिंबा दिला पाहिजे. ज्यावेळेस असं मी त्यांना विचारलं त्यावेळेस त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की बाळासाहेबांची भूमिका ही निर्णायक नसते किंवा ही भूमिका ठाम नसते, ते बदलतात, म्हणून त्यांना मराठा समाज मतदान करत नाही. तुम्ही कितीही सांगितलं इथं की बाळासाहेबांना मतदान करा, परंतु हा समाज त्यांना मतदान करत नाही, कारण त्यांची भूमिका तशा प्रकारची असते. तर हे लोकसभेमध्ये खरं ठरलं आणि लोकसभेमध्ये तिथल्या लोकांनी जे आहे ते बाळासाहेबांना मतदान केलं नाही. याच्याही पलीकडं बाळासाहेबांची आणि आघाडीतील जे पक्ष आहेत, मग काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी असेल किंवा उद्धव ठाकरे यांचा गट असेल, तर त्यांच्याबरोबर चर्चा चालली, परंतु ते त्यांच्याबरोबर गेले नाहीत. आता हे सुद्धा याच समाजातले जे लोक आहेत किंवा बाळासाहेबांबरोबर जे लोक आहेत त्यांना ही भूमिका त्यांच्या लक्षात आली नाही. कारण जर बाळासाहेब राष्ट्रवादी किंवा या पक्षांबरोबर गेले असते तर आज कदाचित 3 ते 4 खासदार हे वंचित बहुजन आघाडीचे असते आणि स्पष्टपणे त्यांना तो कौल मिळाला असता आणि त्यांची जी जागा आहे त्या ठिकाणी ते स्वतः ज्या ठिकाणाहून उभे राहिले होते अकोल्यातून, तिथूनही ते निवडून आले असते. मग असा एक प्रश्न किंवा असा एक संभ्रम या सगळ्या जनतेच्या मनामध्ये निर्माण होतो की अशा प्रकारच्या भूमिका बाळासाहेब का घेतात, का ते सत्तेमध्ये येत नाहीत किंवा का ते अशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांनी मागे जे आहे ते अनेक वेळा ते बोलतात त्यांच्या भाषणामध्ये की संविधान जे आहे ते वाचलं पाहिजे, संविधानानुसार सगळं चाललं पाहिजे, परंतु संविधान वाचवण्याच्या प्रक्रियेमध्ये ते आपल्याला त्या ठिकाणी तेवढ्या प्रमाणामध्ये किंवा आपण काय म्हणू की त्याच्या बाजूनं दिसत नाहीत. तर या त्यांच्या या भूमिकेचा जो फायदा आहे तो कम्प्लिटली संविधानाच्या विरोधी भूमिका असणारे जे पक्ष आहेत त्यांना होत असतो. तर हे असं का, हाही संभ्रम या जनतेच्या मनामध्ये आहे. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मला सांगायचा आहे, तो म्हणजे 2019 आणि 2024 मध्ये माननीय बाळासाहेबांनी ज्या उमेदवारांना त्यांच्या उमेदवाऱ्या दिल्या होत्या वंचित बहुजन आघाडीतर्फे, आज ते उमेदवार 2019चे असतील किंवा अलीकडचे 24चे असतील, ते उमेदवार त्यांच्या सोबत आहेत का किंवा वंचित बहुजन आघाडीमध्ये आहेत का, हाही मोठा प्रश्न आहे. आपण पाहिलेला आहे की लोकसभेमध्ये अनेक जे त्यांचे उमेदवार होते त्यांची डिपॉझिट या ठिकाणी जप्त झालेली आहे, त्यांना फारसं मताधिक्य किंवा फारसे मतदान पडलेलं नाही. मग ही जी भूमिका आहे ही भूमिका विसंगत वाटत नाही का? तर मग हे जे उमेदवार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी एक महत्त्वाचं नाव सांगतो मी की त्यांनी जे पडळकर आहेत या पडळकरांना उमेदवारी दिली होती, पडळकर पडले आणि त्यानंतर लगेच ते भाजपमध्ये गेले. आता पडळकर जे आहेत ते RSSचे कार्यकर्ते किंवा RSSचे त्या ठिकाणी काय म्हणू आपण त्यांना विचाराचे आहेत असं सगळ्यांना माहिती आहे. मग बाळासाहेबांनी असा उमेदवार कसा दिला, त्यावेळी अशा प्रकारचा जो संभ्रम आहे तो निर्माण झाला होता. परंतु वंचित बहुजन आघाडी जी आहे या ही जी संघटना आहे हिचं जे आपण कार्यक्षेत्र म्हणू ते खूप मोठं व्यापलेलं आहे. बाळासाहेबांनी फार काही चांगल्या गोष्टी त्या ठिकाणी केलेल्या आहेत आणि म्हणून माझ्यासारख्यालाही सुशिक्षितालाही असं वाटतंय की बाळासाहेबांनी त्या ठिकाणी संयुक्तिक भूमिका घेतली पाहिजे किंवा अशा प्रकारचं विसंगत जे आहे ते विसंगती टाळली पाहिजे. तर वंचित बहुजन आघाडीमध्ये आपण पाहतो की वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक आहेत. म्हणजे त्यांनी काय केलेलं आहे की दलितांपुरतं जे मर्यादित असलेलं कार्यक्षेत्र होतं ते मोठं केलं किंवा या सगळ्यांनाच त्यांनी आपल्या या कार्यक्षेत्रामध्ये सामावून घेतलेलं आहे. म्हणून ही एक फार मोठी गोष्ट आहे किंवा एक जमेची बाजू आहे. परंतु हे अजून पुढं गेलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी भूमिका घेणं जे आहे महत्त्वाचं आहे. त्यांनी सत्तेत येण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. किती दिवस हा जो समाज आहे किंवा त्यांचे जे फॉलोअर्स आहेत किंवा त्यांच्यासोबत असणारे जे लोक आहेत ते सत्तेच्या बाहेर राहणार आहेत आणि अशाच पद्धतीनं त्या ठिकाणी ते काम करणार आहेत. तर हे आवर्जून आपल्याला पाहावं लागेल. आणि या ठिकाणी मला मराठा समाजाला सांगायचे की आपली जी भूमिका ही आता फार महत्त्वाची आहे की तुम्ही कशा पद्धतीनं कोणत्या गोष्टीचा विचार करता आणि या विचारांमध्ये क्लॅरिटी यावी किंवा या विचारांमध्ये स्पष्टता यावी यासाठी मी अशा प्रकारचे व्हिडिओ बनवत आहे. तुम्हाला याच्यावरती तुमचं मत काय आहे किंवा तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते तुम्ही कृपया कमेंट करून खाली कळवा. आपण त्याच्यावरती पुन्हा चर्चा करू, कारण आता जो प्रसंग आहे तो अतिशय बाका प्रसंग आहे आणि इथं आपल्याला फार बारकाईनं सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.